नमस्कार. गौरी विसर्जन करताना काही चुका टाळल्या पाहिजेत, जसे की घाईगडबडीत विसर्जन करणे, शुभ मुहूर्त न पाळणे, विसर्जनाच्या वेळी चुकीचे शब्द वापरणे किंवा भावनेच्या भरात नियम न पाळणे. माहेरवाशिणीचं स्वागत मग तिचा पाहुणचार अतिशय प्रेमाने आणि विधिवत केल्यानंतर आज तिला निरोप देण्याची वेळ आली आहे. गौरी माहेरवर माहेरून आल्यानंतर तिला निरोप देताना घाई करू नका. प्रत्येक विधी शांतपणे आणि श्रद्धेने करा. विसर्जन नेहमी शुभ मुहूर्तावर करा. त्यासाठी पंचांग तपासा आणि योग्य वेळेनुसार विसर्जन करा. विसर्जनाच्या वेळी गौराईला पुनरागमनायच असे म्हणून निरोप देणे आवश्यक आहे. हे वाक्य पारंपरिक नियमांचे पालन करा. गौरी आणि गणपती या वेगवेगळ्या देवता असल्याने त्यांच्या विसर्जनाची पद्धत आणि वेळ देखील वेगळी असू शकते, याची नोंद घ्या. विसर्जनाच्या वेळी भावनिक होणे स्वाभाविक असले तरी या गडबडीत चुकीच्या गोष्टी करणे टाळा. गौराईचे पूजन आणि विसर्जन पारंपरिक पद्धतीने आणि आदराने करा. विसर्जनासाठी लागणारे साहित्य योग्य आणि आवश्यक प्रमाणात आहे की नाही हे तपासा. विसर्जनाची प्रक्रिया शांतपणे पार पाडा आणि गौराईला निरो निरोप द्या. आपल्या गौराईचं विसर्जन अगदी पारंपरिक पद्धतीने आणि थाटामाटात निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी घरोघरी लगबग सुरू आहे. शुभ मुहूर्तावर आणि काही गोष्टींची काळजी घेतल्यास विसर्जन नक्की चांगलं पार पडेल. गौरी विसर्जन विधी जाणून घ्या. गौरीच्या उत्तर पूजेच्या वेळी गौरीला हळद, कुंकू, नारळ, सुपारी, अगरबत्ती आणि फराळाचे पदार्थ द्यायला विसरू नका. गौरीला निरोप देताना सौभाग्याच्या थाळीचे वाण पाच महिलांना द्यायला विसरू नका. गौराईला दहीभाताचा नैवेद्य दाखवायला विसरू नका आणि सोबतच विडा नक्की ठेवा. देवीचा आशीर्वाद म्हणून विसर्जनानंतर त्यातलीच थोडी माती आणि आणून घरात चौरंगावर ठेवायला विसरू नका. गौरी मुखवट्याच्या म्हणजेच पंचधातूच्या, सोन्या चांदीच्या असतील तर दागिने घातले असतील तर ते काढायला विसरू नका. गौरी विसर्जना दिवशी शुभ मुहूर्तावर गौरीची विधिवत पूजा करून आरती केली जाते आणि त्यानंतर मूर्तीचे मुकुट हलवून गौरीला निरोप दिला जातो.
त्याआधी घरासमोर रांगोळी काढून हळदी कुंकवाने गौरींची मार्गस्थ पावले काढली जातात. त्यासाठी हातांच्या छापे काढले जातात आणि गौरींचे विसर्जन केले जाते. काही ठिकाणी गौरीच्या मूर्ती विसर्जित केल्या जातात, तर काही ठिकाणी त्याच मूर्ती परंपरागत वापरण्याची प्रथा आहे. राज्यातील विविध भागात हा उत्सव वेगवेगळ्या प्रथा, परंपरा आणि मान्यतानुसार साजरा केला जातो. गौरी विसर्जना दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करा. गौरीचे आभार मानण्यासाठी आणि गौरीला निरोप देण्यासाठी गौरीची पूजा केली जाते. उत्तर पूजेच्या वेळी गौरीला हळद, कुंकू, नारळ, सुपारी, अगरबत्ती आणि फराळाचे पदार्थ अर्पण करा. गौरी विसर्जनाच्या वेळी पाच सौभाग्यवती महिलांना बोलावून थाळीचे वाण द्यावे आणि ताट देवीसमोर दाखवावे. नंतर त्यांची पूजा करावी. गौरीची आरती झाल्यानंतर देवीवर अक्षता वाहून तिला दही भाताचा नैवेद्य दाखवावा, सोबतच विडा ठेवावा. गौराईला निरोप देताना पुनरागमनायच हे म्हणायला विसरू नका. गौराई विसर्जनाबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा व अशीच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.